हे गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज वेगळीच दिसत असेल तुम्हाला, कारण की आज खरंच माझी तब्येत खूप डाऊन आहे, कारण डे नाईट शूट असतं सारखं, त्यामुळं तब्येतीकडे लक्ष देता येत नाही आहे. आणि त्यामुळं आज मला कणकणी आली आहे, ताप आला आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे ही दाढ माझी दुखती आहे, किडली नाही आहे पण दुखती आहे खूप. आणि इकडच्या साईडला चहा पिऊन पिऊन मला जर पण उठलाय जिभेला, त्यामुळं असं आपण करता येत नाही आणि कसं तोंडात घास पण घालता येत नाही, एवढं दुखतंय जास्त. मम्मी तर ओरडते सारखी, बोलते चहा कमी कर, चहा कमी कर प्यायचा, पण चहा काय माझ्याच्यानं सुटत नाही. <laughs> एवढा चहा पहिल्यापासून सवय जास्त, त्यामुळं आता खूप जास्त दुखतंय. सकाळपासून सगळी काम वगैरे पण जेवण वगैरे बनवलंय, आता कपडे वगैरे झालेत धुवून आणि आता जास्तच कणकणी आल्यागत वाटते मला. तर आता मी, कारण उद्या आज शूट होतं, आजचं शूट कॅन्सल केलं आहे कारण मला बरंच वाटत नाही आहे. तर म्हटलं आज जाऊन यावं हॉस्पिटलमध्ये आणि आजचं शूट उद्या आता ढकललं, आता उद्या करणार आहे शूट. तर चला माझ्यासोबत आणि बघू आता मी इंजेक्शन घेते का नाही ते, कारण मला इंजेक्शनची खूप भीती वाटते. गोळ्या मी किती पण दिल्या तरी खाईल, पण इंजेक्शनची लय भीती वाटते. तर बघू. सो आपला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. I hope की तुम्हाला आवडेल. सो चलो. तर आम्ही चाललो आहेत आता आणि सरांचं काम चालू आहे.
केलं ते कोलॅबरेशन केलं, नंतर त्याला काढले मला कोलॅबरेशन
काय करताय सर?
सीसी करतोय.
काय काय?
होतं, नंतर त्याला काढले.
सीसी करतोय.
हे बघा,
कलर करेक्शन.
ह्याचं नाही केलं, लगेच केलं.
कलर करेक्शन करतायत सर.
ते केले बाळा, 100%
हे सर झोपलेत आणि यांचं आपली मनी कुठे आहे?
सगळ्यांचं केलं, सगळ्यांचं कुठलं ठेवलं नव्हतं.
मग माझ्यापाशी जाऊ.
राजभाई
मनी
हां,
या आता.
झोपली.
बोला ना. काय?
हे आपलं नॉर्मल कलर बघा, आता शूट केलं आपण नाही का व्हिडिओ.
हां हां
कोण कोण येत आहे दवाखान्यात?
सगळं मी येतो थांबा.
सर, मी पण येतोय.
सरांना पण नाही बरं वाटत, सरांची पण दाढ दुखते सेम
हा बघा, हा कलर, हा कलर बघा, हा नॉर्मल कलर आहे.
हां,
मी नाही यायचं.
माझ्यासारखं.
केलं का?
कलर झाला.
नाही येत का?
नाही बाबा, मला भीती वाटते.
चला की.
मला भीती वाटते.
एकटीला पाठवतोय पोरीला.
तो नॉर्मल कलर.
हा.
हां,
तू चाललायस की.
लागतात.
चल, काय होत नाही, चल.
हो.
माझा
चल ना, हे बाबा, तुम्ही त्याच्या बाहेर
मांजराला पण घ्या त्या,
काय करू?
बस काढील बरं का, आत्ता सांगतोय.
मांजराला पण घ्या.
नाही.
बस काढील बरं का, आत्ताच सांगतोय.
माझ्याला पण आहे. मीच पकडणार आणि ते गेल्यावर मला भीती वाटते.
नाही बोच करत.
जर सुटला बिटला काय झालं,
तुझ्या जबाबदारीवर, तुझ्या जबाबदारीवर.
चल चल.
हा.
हा
राज, जर सुटला बिटला काय झालं, मी घरात घेणार नाही तुम्हाला तिघांना पण.
बाळा, त्याला मीच पकडलाय दोन वेळा.
मी नाही.
मन्या
तिघांना पण घरात घेणार नाही.
चल.
मन्या. तर मनी पण येते आमच्या सोबत.
मी नको माझं घेऊन येत.
नको नेऊ रे त्याला, Doctor कडे चाललंय.
ए नको नेऊ त्याला, ठेवू नको उगाच, नको घेऊ.
हा गरम झालं ते, गरमी जाणवते.
त्याची झोप मोड कशाला करतोय उगाच.
चला.
टिन.
टेन टेन. वाजव. ॲम्ब्युलन्स सर, ॲम्ब्युलन्स, पेशंट खूप आजारी आहे सर. हॉस्पिटल आहे खाली उताराला. हा, मला काही लोकेशन माहित नाही, उताराला आहे. आता आम्ही आलो ग्राउंड फ्लोअरला. Ground floor, ground floor. Please close your door, please close your door. चिमणी तुमची खूपच आजारी पडली गाईज. आम्ही, आमचे सर आणि मी आणि चाललोय तिला घेऊन, कारण खूप घाबरते ती डॉक्टरांना. तर आम्ही दोघं मिळून आता हातपाय धरणार आहे आणि म्हणणार आहे टोचा. बॅटरी चार्जिंग पण संपली आता.
Doctor म्हणाल हे दवाखान्यात आलाय का व्हिडिओ काढायला आलाय म्हणाल.
डॉक्टरला, Doctor दवाखान्यात जाताना पण तुम्हाला जे पैसे द्यावे लागतात, आम्हाला त्यातनं इन्कम पाठवावं, त्यासाठी आम्ही ब्लॉक करतोय. पैसे नाही आमच्याकडे. Doctor, एक काम करा Doctor, तुमचं प्रमोशन करतो. ते हा. रडू बिडू नको.
आहे का? उघड आहे ना?
काय माहिती तो उघड आहे का नाही. सर बघ त्याला. धक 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 धक.
ते बंद आहे, मेडिकल बंद आहे म्हणलं.
आहे का बंद आहे आता? आता हाय मज्जा.
आता करू आता उद्या.
हं? सात्विकला कॉल करा बरं आता ग.
कसं काय पण आज बंद आहे?
हां.
कसं काय व्हायचं माझं आता? कसं व्हायचं माझं आता? संध्याकाळी कशी जेवण करू मी? आत्ताच कसं तरी भात खाल्लाय ते पण हळू हळू हळू.
हो. आवाज पण निघा ना पोरीचा बाहेर.
तुम्ही बघितलंच असेल आता की हॉस्पिटल पण बंद आहे आज, काय माहित कसं काय. आणि इथं पुण्यामध्ये नाही का, म्हणजे कात्रज मांगडेवाडी एरियामध्ये जे कोणी आपल्या तिथून ब्लॉग बघत असेल त्यांना तर माहीतच आहे की इथं म्हणजे प्रत्येक महिन्याच्या 25 तारखेला किराणा मालाचे सगळे दुकान बंद असतात वाटतं. तर ते आज पण सगळे बंद आहे तिथले आणि हॉस्पिटल पण इथले बंदच आहे, म्हणून आम्ही आता खाली चाललोय. खाली आहे का नाही बघतोय.
ब्लॉग काढायला बरं किंवा तोंड उघडतोय, नाहीतर मला बोलायला पण येईना. मस्त वरडायला आमच्यावर आणि ब्लॉग होतं तोंड येतं.
नाही, खरंच दुखतंय, सिरियसली दुखतंय खूप. तुम्हाला वाटतच असेल माझ्याकडे बघून कशी दिसते मी आज, कसा अवतार झालाय माझा. आहे का हे तरी? हे पण बंद आहे. अरे यार, हे पण बंद आहे यार. अभी क्या करेंगे? राज गेलाय तिथं विचारायला.
तर काही इथं दवाखाना ओपन नाही आहे, कारण इथे जावं लागणार आहे आम्हाला कात्रजला. ते बोलले काही इथे दवाखाना नाही आहे म्हणून. आणि आता सध्या आम्हाला तिकडे जावं लागेल. सात्विक येतोय गाडीची चावी, सरांनी कॉल केलाय.
सर कॉल करतायत सात्विकला आणि
गाडी घेऊन ये बाय बाय, मेरे गाडी घेऊन ये बाय.
बघा नशीब किती खराब आहे आमचं.
हॅलो.
दिसते ना मी?
ते बोल, काय बोलणार आहे बोल.
तर नशीब पण बघा सरांचं आणि माझं किती खराब आहे. एवढं दुखतंय पण आम्हाला स्वतः हॉस्पिटल पण भेटत नाही. आता बघू, आता कात्रजला जातो आम्ही आणि <laughs> तिथं तरी उघडा भेटतोय का नाही दवाखाना ते बघतो.
अरे बापरे, सर हँडल करते, सर सर हँडल करते Vlog.
परत आलोय बिल्डिंग खाली गाडी घ्यायला, कारण इथून जवळच होतं 2 मिनिटाच्या अंतरावरती, त्यामुळे आम्ही चालतच गेलेलो. तर आता गाडीने जातो आता आम्ही जाणार कात्रज.
अरे चप्पल वापस में पहने का आपको तो ये दे दिया. हमने चप्पल वो पहन के आ जाए नीचे.
अरे बाय.
हम अगर नंगे पाँव आते तो क्या पहनते फिर ये ले.
पायथन पायथन पे तू पायथन, लकड़े का पायथन.
तेरी गाड़ी, तेरी गाड़ी किधर गई?
गाड़ी किधर है?
तेरी गाड़ी एक किक में चालू कर.
एक किक में नहीं होती हमारी गाड़ी.
गाडी ठीक आहे.
लोक जसे अँटिक आहेत तशा आमच्या गाड्या पण अँटिक आहेत. ज्याच्या त्याच्या मालकाला चालवतात गाड्या.
ये असं कसं लावलंय?
नाही नाही, ज्याची त्याची गाडी ज्या त्या
काय?
इकडे तू इकडे लवकर.
मालकाला चालवतात.
मी खोलून दे आता.
कुठलं?
हे खोलत नाही, उलट कसं लावलंय बरं?
उलट कसं लागेल ते?
अरे हे इथं असलं पाहिजे, उलट लावलंय बघ. काय करा.
नाही तू.
मग आजाने असंच केलेलं.
तर मावळा बरोबर बोकाळची पाहिजे.
अरे आजाने मागच्या वेळेला असंच केलं, 15 दिवस गाडी घरी उभी होती.
ब्लॉक चालू केलं.
<laughs> तिकडून माव घालून.
आता माव आहे, मावनी मावकडे क्लिप जाणार आहे.
कोण
कोण माव?
माव.
ब्लॉग चालू आहे रे.
अँड ही आहे राजश्री.
अशी कुणाची नावे घेत जाऊ नका. कळले का? कळले. अकाउंट नावावर करून घेतो ना आता.
अकाउंट नाव करून घ्या, गाडी घ्या, बंगला घ्या. माझं काय काय तुला माहितीये का? ही गाडी चालली ती माझीच आहे.
ही गाडी आहे.
हा, ही माझीच आहे बाबा. फक्त त्याला मी दिली भाड्याने चालवायला, म्हणून दुसऱ्यावर चालवतो. काय विषय नाही, ते पण घेऊन टाकू. बिल्डिंग पण आपलीच आहे. ऐ.
ही बिल्डिंग का?
हा.
तेवढे उरलेले 3 लाख रुपये देऊन टाका ना मग.
3 लाख का भाऊ? एक काम कर, वरती 3 लाख केस असतात तर ते घे. एक केस 1 करोडचा आहे.
इथनं गाडा आतमध्ये गुजरवाडीत असेल एक जागा.
असेल का? ते म्हणलं कात्रजला म्हणलं ते. जान दे.
इसको लेके आए.
फायनली आम्हाला एक कात्रजमध्ये
असं कोण म्हणाल का हे आजारी आहे?
बाळा.
पोरगी Vlog करते, Vlog.
Vlog करते, Vlog.
आजारी असून सुद्धा.
चला आता.
5:30ला.
इकडच्या साईडला पाक पाठीमागं.
चहा वगैरे पिण्यात येते का?
हा.
त्याच्यामुळे तसंच. सरांना विचारून एक इंजेक्शन आणि गोळ्या देऊ द्या का? कसं दिवस तर थांबतो.
इंजेक्शन.
इंजेक्शन बॉडी पेन म्हणल्यानंतर घेतलं पाहिजे.
द्या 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 द्या.
मी सरांना विचारून देऊ दे. ऐ, तुझ्या फोनवर नको.
कधीतरी.
जाऊ का आता मी? जातो की तुम्हाला इंजेक्शन आता आम्ही जातो. घाबरती आले.
भीती वाटते ते.
काय झालं?
त्या 3 दिवसाच्या गोळ्या दिलेल्या आहेत, एक जेल दिलाय, ते तिला तोंडामध्ये लावायचे आणि ही गोळी जेवल्यानंतर सकाळ संध्याकाळ खा.
ओके.
हं? आता इंजेक्शन दिलंय ना, त्याच्यामध्ये ते दुखतंय ते राहून जाईल पूर्ण.
कळलं का? चहा बंद कर आता. ज्यूस वगैरे पे द्या की चहा बंद कर.
मी आत्ता चालली आहे बघा, पाठीमागं आहे हॉस्पिटल. मी आत्ता चालली आणि मी एवढे स्लिप दिली आहे. आता इथे मेडिकल बघून औषध घेते थोडेफार. आणि हे दोघं तर कुठं गायब झालेत काय माहीत, आशुतोष सर आणि सात्विक सर. खरंच खूप दुखतं इंजेक्शन. अगोदर तर मला खूप भीती वाटते, पण आता काय ऑप्शन नाही. ते बोलले की 10 मिनिटामध्ये ते जरा दुखायचं कमी येईल म्हणून मी घेतलं इंजेक्शन, नाही तर खरंच नसतं घेतलं. कुठे मेडिकल कुठे?
नाही, तिथं पुढे गेलं.
लोक तिथे मेडिकल आहे, त्यामुळं मी घेतलं. आणि ताप चेक केला तर आत्ता तर काही ताप नव्हता मला जास्त, पण मला आतून असं कणकणी आल्यागत जाणवत होतं, त्यामुळं म्हटलं आणि आता इंजेक्शन घेतलंय तर वाटेलच बरं मला. तर बघू आता, तर गोळ्या घेतो.
कुठे आहे ती गोळ्या?
तर आम्ही आता आलो गोळ्या घ्यायला. गोळ्या.
2 दिवसाचीच घेणार आहे औषध.
सात्विकी गेल्या कात्रच्या चौकात चालत, मित्र आलता म्हणून.
हा? एवढ्या लांब चालत
हो, गाडी त्याचे.
तू कोणती?
एवढ्या गोळ्या खायच्या तुला. तुला कुठली क्रीम आहे ती? कुठली आहे? नाव काय आहे?
वेगळं नाव माहित नाही.
बॉक्स कसला आहे त्याचा?
नाही.
हा, व्हाईट.
नाही. काय करू, घेऊ का?
जे आता काय तुला सारखंच होतं ना ते.
आहे माझ्याकडं पण आहे, राहू दे, लावते ही, नको लावू.
हे तीन टाइम आहे.
तीन टाइमचं दिलं.
नाही, हे एकच गोळी तीन वेळेस.
गोळ्या घेतल्या, 2च दिवसाच्या घेतल्यात आणि 200 रुपये, आतमध्ये 100 रुपये. काय करायचं, चालायचं तेवढं आता काय ऑप्शन पण नाही ना, दवाखान्यात आल्याशिवाय सहन पण होत नाही काय. आता गोळ्या खायच्या आणि मस्त आराम करायचा मग सकाळपर्यंत परत शूट करायला <laughs> रेडी. इंजेक्शन दुखतंय.
हीच ती लोक आम्हाला सोडून कात्रला गेलते.
आम्हाला सोडून गेलती एकटे एकटे.
एकटे एकटे, ती पण चालत. आयुष्यात कधी आहे ना सुसू करायला पण मग त्याला पण गेला नसेल कधी चालत, तेवढं तिकडे गेलाय तो. आणि आज चालत गेला मित्राला भेटायला. हा बघा, हा बघा बघा. अयो, आईच्या गावात तोडली तोडली माझी गाडी.
चल,
दरे आता.
चार्जिंग पण नाहीये मोबाईलला एवढी.
काय सांगितलं Doctor ने?
हा, काय नाही, चहा बंद करा.
Doctor ने काय सांगितलं?
ती पण डायरेक्ट बोलली चहा बंद कर, डायरेक्ट तोंडा बोलली.
चहा बंद करा 2-3 दिवस.
बरोबर आहे.
सो फायनली आम्ही पोहोचलो इथं बिल्डिंगच्या खाली आणि येता येता एक पाणीपुरी पण खाल्ली, एकटीनेच खाल्ली, एकच प्लेट खाल्ली आहे.
फक्त एकच.
आणि आता Vlog एंड करायची वेळ झाली आहे. <laughs> तर आता थोडी मला इंजेक्शन घेतल्यामुळे थोडी तरतरी आली आहे. तुम्हाला वाटत असेल की ही आजारी नाही का, म्हणजे सुरुवातीपासून, पण खरंच मी आजारी होती.
हम्म.
आणि तुम्ही बघितलंच असेल की मी इंजेक्शन पण घेतले आणि 2 दिवसाचा कोर्स आता पूर्ण करायचा आहे.
बघू शकता तुम्ही, मी आजारी होते.
बघू. आणि
दुसऱ्यांच्या गाडीचं पेट्रोलचं काम करू.
<laughs> तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. बाय.